मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. आपल्या शिष्याच्या अंतःकरणात गर्व, अभिमान, अहंकार उत्पन्न झाला की तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आवडत नसायचा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना शुद्ध अंतःकरणाचे साधक, नामधारक फार आवडायचे. या संबंधातलाच आजचा प्रसंग आपण महाराजांच्या चरित्रामध्ये बघूयात. गणुबुवा रामदासी हे कागवाडचे राहणारे आणि हे लहानपणापासूनच रामभक्तीमध्ये रममाण झालेले होते. इसवी सन अठराशे पंच्याण्णवच्या सुमाराला सर्वप्रथम श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना ते भेटले आणि पहिल्या भेटीतच त्यांनी महाराजांकडून अनुग्रह देखील घेतला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आज्ञेवरून कागवाडला आपल्या घरातच त्यांनी रामरायाच्या मूर्तीची स्थापना केली. गणुबुवा गृहस्थाश्रमी होते तरी त्यांचं प्रपंचात फारसं लक्ष नसायचं.
त्यांना रामाच्या सेवेची खूप आवड होती. ते वारंवार गोंदवल्याला यायचे आणि ब्रह्मचैतन्य महाराजांचं दर्शन घ्यायचे. एकदा घडलं असं की त्यांच्या राम मंदिरातली श्री हनुमानाची मूर्ती भंग पावली आणि त्याच्यामुळे कागवाडच्या गणुबुवा रामदासांना फार वाईट वाटलं. आता काय करावं हे काही त्यांना सुचेना, म्हणून ते गोंदवल्याला आले आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना म्हणाले, महाराज, श्री रामापुढे मारुतीराय नाही हे मला बरं वाटत नाही. आपण स्वतः कागवाडला येऊन हनुमंतरायाची स्वतःच्या हाताने स्थापना करावी. यावर ब्रह्मचैतन्य महाराजांनी उत्तर दिलं की खरंय, सत्य सत्य, मी तुमच्या घरी येईन बरं, तुम्ही स्वस्थ असा. आज निघू उद्या निघू असं करता करता दोन महिने उलटून गेले तरी श्री महाराज कागवाडला जाण्याचं काही चिन्ह दिसेना. तेव्हा मात्र गणुबुवा रामदासांनी उपवास करायला आरंभ केला. त्यांचे बरेच उपवास झाल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, बुवा, अशा प्रकारे हट्टानं देहाला पीडा देऊ नये, आपलं मन तपासून पाहावं. पण मी पुढच्या दशमीला तुमच्याकडे नक्की येतो, तुम्ही आता कागवाडला घरी जा. श्री ब्रह्मचैतन्य महाराज माझ्या घरी येणार आहेत हा सूक्ष्म अहंकार कागवाडच्या गणुबुवांच्या मनामध्ये उत्पन्न झाल्यानं महाराजांचं त्यांच्याकडचं ला जाणं दिवसेंदिवस लांबत होतं. त्यांची आज्ञा झाल्यावर बुवा कागवाडला परत गेले आणि हनुमंताच्या स्थापनेच्या समारंभाच्या तयारीला लागले. त्यांनी विविध प्रकारचं साहित्य जमा केलं, आपलं मंदिर पूर्णपणे शृंगारलं, सुंदर पद रचून एक मेळा तयार केला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची सारखी वाट पाहू लागले. ठरलेल्या दिवशी श्री ब्रह्मचैतन्य महाराज काही कागवाडला गेलेच नाहीत, कारण गणुबुवांना महाराज आपल्याकडे येणार आहेत याचा अहंकार झाला होता. आणि महाराजांनी तिथी ठरवून दिली, दिवस ठरवून दिला, पण महाराज आपल्याकडे आले नाहीत याचं गणुबुवांना फार वाईट वाटलं. गणुबुवांची पार निराशा झाली आणि मोठ्या दुःखी अंतःकरणाने त्यांनी पुन्हा उपवास करायला सुरुवात केली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्यालाच होते. अचानक काका फडके श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दर्शनाला आले आणि हे काका फडके मिरजेचे होते. आणि काका फडके सहज महाराजांना म्हणाले, महाराज, आपण मिरजेला माझ्याकडे केव्हा येणार? तेव्हा महाराज म्हणाले, अहो केव्हा म्हणून काय विचारता, उद्याच येणार, चला उद्या निघायची तयारी करा. त्याप्रमाणे लगेच श्री महाराज सर्व मंडळींच्या सह दुसऱ्या दिवशी गोंदवल्याहून मिरजला गेले.
मिरजला महाराजांचा मोठा थाट फडके काकांनी केला. मिरजमधल्या सगळ्या लोकांनी महाराजांचं दर्शन घेतलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यावेळेला मिरजेला एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर पाच दिवस राहिले. आणि दुसऱ्या दिवशीपासूनच महाराजांच्या दर्शनाला येणाऱ्या मंडळींची फार म्हणजे फारच गर्दी उसळली. श्री महाराजांच्या जवळ पोहोचण्यास, त्यांचं दर्शन घेण्यास अडचण पडू लागली. इतके लोक दर्शनासाठी रांगांमध्ये थांबून असत. आसपासच्या पाच दहा महिलातले सर्व खेड्यापाड्यातून माणसं महाराजांच्या दर्शनाला अहोरात्र सारखे येतच होते. त्यावेळेला मिरजेमध्ये नारळ, खडीसाखर, साखर फुटाणे, फुलांचे हार, बुक्का हे पदार्थ सुद्धा दुकानावर मिळेनासे झाले. तिसऱ्या दिवशी श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांनी गणपतराव दामल्यांना विचारलं, गणपतराव, माझ्या दर्शनाला लोक येतात, समोर पैसे टाकतात, किती पैसे जमले आहेत? गणपतराव म्हणाले, महाराज तीन हजार रुपये जमले आहेत. विचार करा, त्या काळात महाराजांच्या दर्शनाला लोकांनी टाकलेली रक्कम तीन हजार रुपये जमली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, ज्या गावचा पैसा त्याच गावात खर्च करावा. काका, मिरजेतल्या सगळ्या लोकांना जर आपण जेवण दिलं तर काय खर्च येईल? काका म्हणाले, महाराज एक हजार रुपये तरी लागतील. श्री महाराज गणपतरावांकडे पाहून बोलले, यांना एक हजार रुपये द्या. आणि दुसऱ्या दिवशी मिरजेतल्या सगळ्या गृहस्थांना महाराजांनी जेवायला घातलं. संध्याकाळच्या वेळेला श्री महाराज म्हणाले, काका, आता मिरजेतल्या सर्व सुवासिनींना जेवायला घालून प्रत्येकीला एक एक लुकडं दिलं तर काय खर्च येईल हो? काका म्हणाले, महाराज असाच हजार रुपये खर्च येईल. श्री महाराजांनी त्यांना एक हजार रुपये दिले आणि दुसऱ्या दिवशी गावातल्या सगळ्या जातीच्या सुवासिनींना जेवायला घालून प्रत्येकीला एक एक लुगडं दिलं. अजून एक हजार रुपये शिल्लकच होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, काका, उद्या गावातल्या सगळ्या भिकाऱ्यांना गव्हाची खीर खायला घाला आणि प्रत्येकाला एक एक रुपये दक्षिणा द्या. दुसऱ्या दिवशी काकांनी गावात दौंडी पिटवली. दुपारी बारा वाजायच्या सुमाराला जवळपास पाचशे भिकारी पत्रावळी मांडून आळीमध्ये खीर खायला बसले. श्री महाराज त्यांना दक्षिणा देण्याकरता स्वतः आले. सुग्रास अन्नासाठी आपापलेल्या त्या मूर्तिमंत दारिद्र्याला पाहून महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिले आणि महाराजांनी आपल्या दर्शनाकरता आल्यावर तिथल्या मिरजेतल्या लोकांनी जे पैसे गुरुदक्षिणा म्हणून त्यांना दिले होते ते महाराजांनी अशा रीतीनं सगळे सत्कारणी लावले.
तिकडे कागवाडला गणुबुवा महाराजांची वाट पाहत होते आणि खडतर उपोषण त्यांनी चालू केलं होतं, हे आपण पाहिलंच आहे. मिरजेला असताना एके दिवशी रात्री बारा वाजता श्री महाराजांनी अंताजी पंतांना हाक मारली आणि त्यांना सांगितलं, पंत व्यंकट भटांना घेऊन उद्याच्या उद्या सकाळच्या गाडीनं कागवाडला जा, गणुबुवाच्या घरी जा आणि तिथे पोहोचल्यावर बाहेरूनच मोठ्याने ओरडा की ब्रह्मचैतन्य महाराज आले. गेल्याबरोबर बाहेरून ओरडायचं, मात्र लक्षात ठेवा, इकडे उपोषण करून सात दिवस झाले तरी श्री ब्रह्मचैतन्य महाराज अजून काय येत नाहीत म्हणून ग- कागवाडच्या गणुबुवांनी विषप्राशन करण्याचा निश्चय केला होता. त्याप्रमाणे दुपारी तीन वाजेपर्यंत बुवांनी वाट पाहिली आणि एका तांब्याच्या फुलपात्रात सोमल नावाचं विष तयार करून त्यांनी आपल्या पुढे ठेवलं. त्यांनी रामनामाचा जप केला. त्यांच्या अंतःकरणापासून महाराजांची ते वाट बघत होते. रामनामाची माळ संपली आणि श्री महाराजांची त्यांनी आरती गायली, ओवाळू आरती सद्गुरू चैतन्य ब्रह्मा. आणि ही आरती गाऊन त्यांनी महाराजांना मनोमन नमस्कार केला. कागवाडच्या गणुबुवांचे डोळे पाण्यानं भरून आले आणि विष पिण्यासाठी बुवांनी ते तांब्याचं भांडं उचललं. इतक्यामध्ये बुवा ब्रह्मचैतन्य महाराज आले, बुवा ब्रह्मचैतन्य महाराज आले असे शब्द त्यांनी ऐकले आणि ते भांडं तसंच खाली ठेवून त्यांनी खिडकीतून पाहिलं तर अंताजी पंत आणि व्यंकण भट्ट हे दोघे त्यांना येताना दिसले. तसेच ते धावत खाली आले आणि पंतांना त्यांनी मिठी मारली. थोड्या वेळानं भावनेचा भर ओसरला आणि आपण केवढं भयंकर कृत्य करीत होतो, पण शेवटी श्री महाराजांनीच आपल्याला त्यातून किती चतुराईनं वाचवलं याची जाणीव बुवांना झाली. ते मोठ्यानं रडू लागले. व्यंकट भट्टांनी जे विष त्यांनी तयार केलेलं होतं ते मोरीत ओतून दिलं आणि सांगितलं, बुवा असा विचार करू नका, तुम्ही काही काळजी करू नका, आम्हाला मुद्दाम पुढं पाठवलंय आणि उद्या प्रातःकाळी महाराज नक्की येणार आहेत. गणुबुवांना खूप मोठा आनंद झाला, श्री ब्रह्मचैतन्य महाराज उद्या आता नक्की येतील म्हणून. श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुढे गणुबुवांच्या घरी गेले की नाही आणि हनुमंतरायाच्या मूर्तीची त्यांनी स्थापना केली की नाही, हे सर्व प्रसंग आपल्याला उद्याच्या भागात क्रमशः पाहायचे आहेत. तुम्हाला आजचा हा महाराजांच्या चरित्राचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की प्रतिक्रियेमध्ये कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या मनातली प्रतिक्रिया लिहून कळवा आणि ती प्रतिक्रिया लिहिल्यावर तुमचं स्वतःचं नाव सुद्धा आणि गावाचं नाव सुद्धा तिथे लिहून आम्हाला कळवा. बघा, श्री ब्रह्मचैतन्य महाराज शुद्ध अंतःकरणाच्या साधकांवर ते अनुग्रह करतात, पण ज्याच्या अंतःकरणाला अभिमान झाला, अहंकार झाला त्याची मात्र त्याशी चांगली खडतर परीक्षा बघतात. तशीच गणुबुवांची त्यांनी परीक्षा बघितली आणि गणुबुवांवर ते महाराजांनी कशी कृपा केली हे आपण उद्या पाहूयात. आजचा भाग इथेच महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता श्री महाराजांच्या चरित्राच्या सेवेकरता आपण सर्वजण उपस्थित होऊयात. सर्वांनी आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपोआप तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. एवढी एक विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो आणि इथेच थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम श्रीराम समर्थ समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.